बोलो भारत माता की, भारत माता की. तुमच्या सगळ्यांचंच कौतुक करायला इतकी मोठी माणसं आज या ठिकाणी आली आहेत. पुण्यामध्ये आपल्या 16 दिवस चालू असलेल्या खासदार क्रीडा महोत्सवाचा आज सांगता समारंभ आणि तुमच्या सगळ्यांचंच याच्यामध्ये जवळपास 44,000 खेळाडू जे सहभागी झाले त्यातल्या सर्व 37 क्रीडा प्रकारांच्या विजेत्यांचं कौतुक करायला, तुमचं अभिनंदन करायला आज या कार्यक्रमाला व्यासपीठावरती उपस्थित आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक, आपल्या राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत कार्यवाह डॉक्टर प्रवीणजी दबडगाव, आपल्या देशाचा क्रीडा क्षेत्रातला सर्वोच्च पुरस्कार जो दिला जातो तो खेलरत्न पुरस्कारानं सन्मानित आपल्या अंजलीताई भागवत, व्यासपीठावरती उपस्थित पुणे महानगराचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह माननीय सचिनजी भोसले, खासदार मेधाताई कुलकर्णी, माझे सर्व सहकारी आमदार भीमराव अण्णा तापकीर, आमदार सुनीलजी कांबळे, आमदार हेमंतजी रासने, धीरजजी घाटे, राजेशजी पांडे आणि आपल्या खऱ्या या क्रीडा क्षेत्रातलं आपल्या पुण्याचं वैभव असलेले व्यासपीठावरती उपस्थित आपले सगळेच अनेक छत्रपती अवॉर्डी इथं बसलेले आहेत. स्टेजवरती तुमचं कौतुक करायला उपस्थित असलेले आपले सगळे आपल्या अर्जुन पुरस्कार आणि ऑलिम्पियन रेखाताई भिडे, ज्यांनी आपल्या देशाचं प्रतिनिधित्व ऑलिम्पिकमध्ये बॉक्सिंगमध्ये केलं ते मनोजजी पिंगळे, या देशाचा क्रीडा प्रशिक्षकाचा सर्वोच्च पुरस्कार ध्यानचंद पुरस्कार ज्यांना मिळाला ते टेनिसपटू नितीन कीर्तने, आपल्या अर्जुन पुरस्कार विजेत्या कबड्डीपटू शकुंतला खटावकर, अर्जुन पुरस्कार विजेते कबड्डीपटू भारताचे कबड्डीचे माजी कर्णधार शांताराम बापू जाधव, तेनसिंग नोगे पुरस्कार जो प्राप्त आपले उमेशजी झिरपे, अर्जुन पुरस्कार विजेत्या सुरेखाताई द्रविड, या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आपला क्रिकेटपटू केदार जाधव, ध्यानचंद पुरस्कार विजेत्या स्मिताताई यादव, श्रीनाथजी भीमाले, उपस्थित तुम्ही सर्व पालक आणि या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल, हे सगळे विजेते खेळाडू आज आपल्यामध्ये बसलेत. 44,000 खेळाडूंमध्ये ज्यांना आज बक्षीस देणार हे सगळे जवळजवळ 4,000 खेळाडू इथे आलेत, त्यांचं सगळ्यांनी आपण टाळ्या वाजून अभिनंदन करूया. आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी म्हणतात की 2047चा आपल्याला विकसित भारताचा संकल्प पूर्ण करायचा आहे. तो केवळ विकासाच्या दृष्टीने नाही, प्रगतीच्या दृष्टीने केवळ नाही, तर फिट इंडियासारखी मुवमेंट आज त्यांनी जी त्यांच्या संकल्पनेतनं सुरू झाली, आज जगातला सर्वाधिक तरुण देश आपला देश आहे. 2047ला ज्या वेळेला या देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हाही जगातला सर्वाधिक तरुण देश हा आपलाच असणार आहे. आणि म्हणून मोदीजी म्हणतात की त्यावेळेचा विकसित भारत हा प्रगतशील असला पाहिजे, विकसनशील तर असलाच पाहिजे, पण तो बलवान असला पाहिजे, तो शक्तिशाली असला पाहिजे, कारण आमच्या देशातला युवक हा सक्षम आणि शक्तिशाली झाला पाहिजे. ही मोदीजींनी संकल्पना मांडली आणि म्हणून फिट इंडियासारखे मुवमेंट सुरू झाली, खासदार खेल महोत्सव सारखे कार्यक्रम देशभरामध्ये सुरू झाले. गेल्या 10 वर्षात कधी नव्हे तर एवढा खेळाडूंचा सन्मान, खेळांचा सन्मान या देशामध्ये होऊ लागला. आणि त्याच अनुषंगानं आज आपली ही स्पर्धा गेले 14-15 दिवस पुण्यामध्ये चालू झाली, ती संपन्न झाली. मला आनंद वाटतो की जवळपास 37 क्रीडा प्रकारामध्ये 29 ठिकाणी ह्या स्पर्धा झाल्या आणि 29 ठिकाणी झालेल्या या स्पर्धेमध्ये 44,000 खेळाडू सहभागी झाले. इतका चांगला प्रतिसाद पुणेकरांनी दिला. मी त्याबद्दल सगळ्या खेळाडूंचं, सगळ्या संघटनांचं मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो, आभारही मानतो. खरं तर आपलं पुणे हे जगाच्या नकाशावरती खूप प्रसिद्ध आहे. पुणे हे आपलं विद्येचं माहेरघर आहे, त्याला ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणतात. पुणे हे सांस्कृतिक राजधानी आहे आपलं पुणे म्हणजे. पुणे IT hub आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यभूमी म्हणजे पुणे आहे. तसंच या पुण्याला एक क्रीडा संस्कृतीची वैभवशाली परंपरा आहे. आता या व्यासपीठावरती जी माणसं बसलीत ती पाहिल्यानंतर आपल्या सगळ्यात त्या लक्षात येत असेल, इतकं मोठं क्रीडा वैभव आपल्या पुण्याचं आज आपण इथं पाहतो, ज्यांनी देशाचं प्रतिनिधित्व केलं, ऑलिम्पिकमध्ये क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, अनेक सुवर्णपदकं देशासाठी ऑलिम्पिकमधनं आणली, एशियन गेममधनं आणली, राष्ट्रकुलमधनं आणली. अशी ही सगळी वैभव इथं बसली, समोरही बसलेली आहेत. आणि म्हणून हे इतकं मोठं क्रीडा वैभव या देशाचं आहे, आपल्या शहराचं आहे, ते समृद्ध करणं आणि ते अधिक चांगल्या पद्धतीनं आपल्याला वाढवता कसं येईल, हा या स्पर्धेच्या आयोजनाच्या मागचा उद्देश होता. एका बाजूला मान्य मोदीजींची संकल्पना आहे ती पूर्ण करणं, त्याला साथ देणं आणि दुसऱ्या बाजूला आपल्या पुण्याची जी क्रीडा संस्कृती आहे ती समृद्ध करणं, हा खरा तर या सगळ्या स्पर्धेच्या मागचा आज खरा उद्देश होता. आणि तो खरा अर्थानं आज तुम्ही 44,000 खेळाडू याच्यामध्ये खेळलात, उद्या याच्यातले शांताराम जाधव होणार आहेत, याच्यातल्याच अंजलीताई भागवत कोणीतरी होणार आहे, याच्यातल्या स्मिता यादव होतील, याच्यातल्या आमच्या द्रविडताई होतील. ही त्याच्या मागची भूमिका होती की भविष्यातले आज राज्याचं नेतृत्व कराल, उद्या देशाचं नेतृत्व तुम्ही करा. आणि म्हणून एक चांगलं व्यासपीठ या निमित्तानं उपलब्ध करून देण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न होता. मी जास्त बोलणार नाही, कारण आपल्या पाहुण्यांनाही बोलायचं आणि थोड्याच वेळात अक्षय कुमार जे असते तुम्हाला सगळ्यांना बक्षिसं घ्यायची, त्यामुळे मला माहिती आहे की अक्षय कुमारसाठी सुद्धा खूप तुमची उत्सुकता शिगेला गेलेली आहे. थोड्याच वेळात अक्षय कुमार सुद्धा इथं पोहोचणार आहे. मला फक्त या निमित्तानं काही मंडळींचे, काही संस्थांचे आभार मानायचे आहेत. ही स्पर्धा करत असताना दादा आम्ही हा विचार केला की इतक्या मोठ्या प्रमाणात खेळाडू खेळणार आहेत, पण ते खेळाडू खेळल्यानंतर त्यांच्या या सगळ्या खेळाचं स्पर्धा संपन्न झाल्यानंतर त्यांनी जे काही या स्पर्धेमध्ये नैपुण्य प्राप्त केलं, त्यांनी त्यांची जी काही अचिव्हमेंट या ठिकाणी जी काही त्यांनी मिळवली त्याचं मूल्यमापन कसं होईल, तर त्यासाठी या सगळ्या मान्यताप्राप्त क्रीडा संघटना ज्या आता इथे आले होते मेडल्स घ्यायला, त्या सगळ्या महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन असेल, इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन असेल, किंबहुना नॅशनल फेडरेशन असतील, या सगळ्यांच्या मान्यताप्राप्त संघटना या 29च्या 29 संघटनांच्या माध्यमातून आम्ही या स्पर्धा घेतल्या. आणि म्हणून आता त्या संघटनेच्या माध्यमातून या खेळाडूंच्या या कर्तृत्वाचं, त्यांनी केलेल्या या कामगिरीचं मूल्यमापन सुद्धा होईल. आणि त्यामुळे पुढच्या काळात स्टेट असेल, नॅशनल असेल, इंटरनॅशनल असेल, या स्पर्धांमध्ये खेळताना सुद्धा एक चांगलं व्यासपीठ या निमित्तानं उपलब्ध झालं आणि याच्यातनं काही खेळाडू हे निश्चित पुढच्या काळामध्ये घडणार आहेत. अजून काही मला या ठिकाणी आभार मानायचे की ज्या ठिकाणी 29 ठिकाणी आम्ही या स्पर्धा घेतल्या, पुणे महानगरपालिकेची काही क्रीडांगणं असतील, पुणे विद्यापीठाच्या आवारामध्ये त्यांच्या प्रिमासेसमध्ये काही स्पर्धा झाल्या, डेक्कन जिमखाना, PYC, Tilak Maharashtra विद्यापीठ या ठिकाणी महाराष्ट्र मंडळ, अजून इतक्या ठिकाणी या शहरामध्ये स्पर्धा झाल्या, त्या सगळ्यांनी आम्हाला या स्पर्धा आयोजन करण्यासाठी त्यांची जागा उपलब्ध करून दिली. अनेक मान्यवरांचा उल्लेख झाला की ज्यांनी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सुद्धा आम्हाला खूप मदत केली आणि या सगळ्यांमुळे कुठेतरी मला असं वाटतं ही स्पर्धा आज यशस्वी झाली. मी जास्त न बोलता मला या सगळ्या खेळाडूंचं आज अभिनंदन आपल्या सगळ्यांच्या माध्यमातूनही करायचं आहे. आमच्या या सगळ्या स्पर्धा संपन्न होत असताना आमचे मनोज एरंडे, ज्यांचं मी नाव खरं तर मुद्दाम मागे ठेवलं, ज्यांचं घेतलं पाहिजे, की आमच्या ह्या सगळ्या संघटनांचा समन्वय मनोज एरंडे जे छत्रपती अवॉर्डी आहेत आणि त्या जलतरणमध्ये प्रशिक्षक म्हणून त्यांना छत्रपती अवॉर्ड मिळाला, पुरस्कार राज्याचा मिळाला, या सगळ्यामध्ये त्यांनी सुद्धा खूप महत्त्वाची भूमिका बजावली.
आणि माझ्या सगळ्या पक्षातले माझे सगळे सहकारी, प्रत्येक विधानसभा मतदारसंघातली आमची भारतीय जनता पार्टीची टीम, कसबा असेल, पर्वती असेल, कोथरूड असेल, कॅन्टोन्मेंट असेल, वडगाव शेरी असेल, खडकवासला असेल, या सगळ्या मतदारसंघातला आमचा पर्वती असेल, इथल्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या टीमनं मनापासून याच्यामध्ये काम केलं आणि ही स्पर्धा यशस्वी केली. संस्कृती प्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते मनापासून याच्यामध्ये कामाला लागले. आज हे व्यासपीठावर बसलेली सुद्धा मंडळी ह्या प्रत्येक स्पर्धेच्या निमित्तानं हे सगळे कुठे ना कुठे सगळेजण येत गेले, सगळेजण आले होते कुठल्या ना कुठल्या स्पर्धेत, तिथे आले, आमच्या खेळाडूंना मार्गदर्शन केलं, खेळाडूंची भेट घेतली आणि त्यांच्या उपस्थितीनं आमच्याही खेळाडूंचं मनोधैर्य निश्चित वाढलं, त्यांना प्रोत्साहन मिळालं. असा हा सर्वार्थानं मला असं वाटतं सगळ्यांनी मिळून हा जगन्नाथाचा रथ ओढून नेला आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून केलेल्या या सगळ्या प्रयत्नांमुळे आपली ही स्पर्धा चांगलीच यशस्वी झाली. आमचे सगळे आमदार त्यांच्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्ण मदतीनं, ताकदीनं त्या ठिकाणी त्या स्पर्धेच्या आयोजनामध्ये सहभागी झाले. आणि म्हणून सगळ्याच अर्थानं आपण बघूया की याच आमच्या या खेळाडूंना भविष्याच्या दृष्टीनं या पुण्याचं नाव पुढच्या काळामध्ये अधिक मोठं करण्याच्या दृष्टीनं या क्रीडा क्षेत्रात आज एक संधी प्राप्त करून देण्याचा आमचा हा प्रयत्न होता. पुढच्या काळात ही स्पर्धा ही दरवर्षी होणार आहे, त्याच्यात अधिकपणे सुसूत्रता आणण्याचं काम आपण करू. अधिक चांगल्या प्रकारे अधिक जास्त संख्येने खेळाडू याच्यात कसे सहभागी होतील, अधिक खेळ प्रकार कसे सहभागी होतील याचा विचार आपण पुढच्या काळात करू. अधिक न बोलता मी पुन्हा एकदा आमच्या सर्व खेळाडूंचं मनापासून अभिनंदन करतो. सर्व क्रीडा संघटनांना, असोसिएशन जे आहेत त्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आमचे शेटे सर सुद्धा इथे आहेत, आज त्यांचंही मी अभिनंदन करतो. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे आमचे नवीन सेक्रेटरी जनरल म्हणून त्यांची नियुक्ती झाली, त्यांचं अभिनंदन करतो. सगळे पाहुणे केवळ एका निरोपावरती आपण सगळे या ठिकाणी या कार्यक्रमाला आलात. मी आपल्याही सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.